कोणाचा घास काढूनही घ्यायचा नाही, कोणावर अन्याय करायचा नाही, अजित पवारांचं वक्तव्य. म्हणाले, जाती जातीत वाद होतील असं कृत्य करू नका. राज्याचं हित डोळ्यासमोर ठेवून काम करताना कोणावर अन्याय होऊन देणार नाही. सारथी बार्टी सगळ्या संस्थांना मदत केली जाईल असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केलेलं आहे. ते नागपुरात चिंतन शिबिरात बोलत होते. मागील 2 महिन्यांपासून समाजात तेढ निर्माण केली जाते आहे आणि ही पुरोगामी महाराष्ट्राला परवडणारी नाही असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. आपल्या पक्षाला सध्या अडचणीच्या काळातून जावं लागतं आहे, हेही दिवस निघून जातील. आपल्याला कोणाचा घास काढून घ्यायचा नाही आणि कोणावर अन्याय करायचा नाही. जाती जातीत वाद होतील असं कुठलंही कृत्य करायचं नाही असंही ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. मोठी महत्त्वाकांक्षा ठेवायला हवी, आपल्याला पक्ष वाढवायचा आहे, परिस्थितीला जुळवून घेता आलं पाहिजे, तसेच उत्तरदायित्व विसरता कामा नये असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. यासोबत संयम, वेळेच्या बाबतीत कार्यतत्पर राहायला हवं, पॉझिटिव्हिटी ठेवायला हवी, वेळ पाळायला शिका, पुढच्या वेळी जर कोण उशिरा आलं तर दार बंद केलं जाईल असंही ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. आम्ही अमित शहा यांना भेटलो त्यावेळी त्यांनी आम्ही सांगितलं होतं की जातीय द्वेष महाराष्ट्रात चालत नाही. संत तुकडोजी महाराज यांनी सांगितलं पक्षपात न करता काम करत राहायला हवं आणि हाच आपला मार्ग आहे असंही ajitpawar यांनी म्हटलंय. देशपातळीवर एखादा प्रसंग घडला तर त्यावेळेस नवाब मलिक व्यवस्थित भूमिका मांडत होते. सध्या काही प्रवक्ते असं काही बोलून जातात की आगीतून उठून फुफाट्यात पडल्यागत होतंय, असं होऊ देऊ नका, कोणाला अंगावर घेऊ नका, पक्ष नीट सांभाळा, पक्षाची प्रतिमा चांगली कशी राहील हे पहा.
मी आज निर्वाणीचा सांगतो, जर पक्षाच्या पेक्षा मंत्री महोदयांना काहींना इतर कामं जास्त असतील तर ते पद आपण मोकळं करूया आणि दुसऱ्याला कोणाला देऊया, म्हणजे तरी कळेल. जर आता नुसतं शिबिर घेऊन चालणार नाही, आज शिबिरामध्ये जे निर्णय होतील त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता संघटना तर संघटनेचं काम करेलच, त्यामध्ये देखील आम्ही दुपारनं बोलणार आहे. काही गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये बदलवायच्यात. पूर्वीच्या काळातलं आम्ही ज्यावेळेस राजकारणात आलो किंवा आमच्या आधी भुजबळ साहेब राजकारणात आले त्यावेळेसचं राजकारण आणि आताच्या राजकारणामध्ये जमीन आसमानचा फरक पडला आहे. सोशल मीडिया ॲक्टिव्ह झाला आहे. एखाद्या गोष्टीतलं एखादंच वाक्य दाखवून त्याचं मागचं पुढचं बाजूला करून ट्रोल केलं जातं, बरंच काही त्याच्यातनं केलं जातं. काही जण कामं न करता प्रसिद्धी करतात, काही जण कामं करून त्या मानाने त्यांना प्रसिद्धी मिळत नाही आणि मग लोकांना एक समजत नाही. अशा खूप गोष्टी होतात. त्यामुळं ज्यांना ज्यांना ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे त्यांना तिथं जावंच लागेल. ते फक्त 1 मे, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी नाही, त्या दिवशी तर जावंच लागेल. परंतु त्याच्या व्यतिरिक्त त्यांना इतर पण जे काही जिल्हे आणि तालुके दिले जातील आणि तिथं गेल्यावर तिथला जिल्हाध्यक्ष, तिथले प्रमुख पदाधिकारी, आमदार जे आपल्या पक्षाचे आहेत, त्यांना बरोबर घेऊन आपल्याला लोकांच्यामध्ये फिरावं लागेल. कधी कधी काही मंत्री जातात, परंतु तो जिल्हाध्यक्षालाही विचारत नाही, तिथं बघत पण नाही, त्याच्याशी बोलत पण नाही. अरे बाबांनो, तो आपल्या परिवारातला एक घटक आहे, असं करू नका. आता तसं आपल्याला करून चालणार नाही. माझ्यासहित सगळ्यांना ज्या काही छोट्या मोठ्या चुका होत असतील त्या दुरुस्त कराव्या लागतील, नाहीतर खुर्ची खाली करावी लागेल. एवढीच नोंद आपण सगळ्यांनी घ्या. आपण म्हणजे मंत्री महोदयांनी, सगळ्यांनी नाही. त्याच्यामुळं आमदार पण जरा खुश झाले असतील, करा करा काहीतरी कमी करा. <laughs> मित्रांनो, पण हा हसण्यावर घेऊ नका. मगाशी कार्याध्यक्षांनी थोडंसं याबद्दल विस्तृत सांगितलं म्हणून हा विषय मी तुमच्या सगळ्यांच्या समोर बोलला. ती गोष्ट तितक्याच गंभीरतेने आपण सगळ्यांनी म्हणण्यापेक्षा मंत्रिमंडळातील माझ्या सहकाऱ्यांनी घ्यावी अशा पद्धतीची पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.